कोरोना काळात प्रथम दहा रुपयात दवाखाना सेवा देणारी अवलिया डॉक्टर रोहित बोरकर यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने पुणे शहरातील तसेच राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने एक रुपयात दवाखाना येथे तीन ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य सप्ताह उपक्रम राबविला आहे सदर दवाखान्यात ओपीडी शुगर ई वजन उंची इंजेक्शन व सलाईन ज्येष्ठ नागरिकांना मोफत असेल आधार कार्ड सोबत आणणे अनिवार्य आहे तसेच त्यांनी वाढदिवसाचे औचित्य साधून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती तथा श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर कर्मचाऱ्यांना मोफत हेल्थ कार्ड रुग्णांना मदत करणारे वॉल्स ग्रुप व हेल्प रायडर प्रतिष्ठान सदस्यता एक रुपयात दवाखाना येथे मोफत हेल्थ वन प्लस आरोग्य कार्ड पोस्टरचे अनावरण अध्यक्ष प्रशांत कनोजिया रणजित शिरोळे व महाराष्ट्र नर नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष धनंजय दळवी यांच्या हस्ते केले पुणे स्टेशन परिसरातील फुटपाथवरील गरीब मुलांना फळे व वा अन्न वाटप केले पुण्यात शिक्षण घेणारी विद्यार्थिनींना मोफत आरोग्य सेवा देण्याचा मानस डॉक्टर रोहित बोरकर यांनी केला ज्ञानगंगोत्री मतिमंद शाळा धायरी येथे विद्यार्थ्यांना मोफत शालेय गणवेश फळे व साहित्य वाटप केले निसर्ग संदेश म्हणून शाळा परिसरात वृक्षारोपण लागवड केली या प्रसंगी संस्थापक प्राध्यापक कसबे व सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनचे डॉक्टर सोनाली पोरकर धनंजय झोंबाडे राजू बनसोडे राजू सहाने धर्मराज शिरूर सर्पराज शेख डॉक्टर सचिन सहकारी वर्षा उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर फाउंडेशन महाराष्ट्र असोसिएशन विविध उपक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाचं काही देणं लागतं त्यानिमित्ताने विविध उपक्रम सामाजिक उपक्रम आज सकाळपासूनच सुरू आहेत विविध टीम विविध सामाजिक स्वयंसेवक सर्व कार्यकर्ते आज सकाळपासून विविध उपक्रमामध्ये मला मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत त्यांनी सहकार्य केलेलं आहे प्रथमतः सकाळी आम्ही जेव्हा मी निघालो बाहेर त्यावेळेस प्रथमतः दु श्रीमंत दगडश्री हलो द दर्शन घेत त्यांची आरतीचा मान सकाळी आम्हाला सर्व टीमला मिळाला त्यानंतर आम्ही जे काही मेंटली रिटायर्ड स्कूल आहे धायरी या ठिकाणी त्यांच्यासाठी मोफत गणेश वाटप तसेच फळे वाटप आणि इतर साहित्य त्यांच्या ते शाळेला सर्व टीमकडून वाटप करण्यात आले आहे खूप मन भरून तिथे मला खूप आनंद मिळालेला आहे की सदर अशा शाळा महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये उभ्या करणं गरजेचं आहे बऱ्याच ग्रामीण भागातले मुलं तिथे मतिमंद मुलं होते त्यांना बरंच मला हे सर्व बघून खूप आनंद वाटला की अशा प्रकारे सामाजिक कार्यकर्ते पण निर्माण होणं गरजेचं आहे आदरणीय सर तिथले संस्थापक अध्यक्ष आहे गेले वीस वर्षापासून ते काम करतात ग्रामीण भागामध्ये येऊन आज शहरामध्ये एवढं मोठं त्यांनी स्कूल उभं केलं आणि या ठिकाणी आज आम्ही विविध उपक्रम माझ्या तर साजरे केले खूप बरं वाटलं त्यानंतर तसेच गेली दहा वर्ष आम्ही ह्या सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असतो डॉक्टर डॉक्टर हा असताना असतानासुद्धा विविध उपक्रम कसं गरजू आणि गरजू आणि वंचित अशा घटकांना कसे मिळतील हा प्रयत्न मी वर्षानुवर्ष करत आहोत एक कृपा दहा रुपये वीस रुपये असे दवाखाने निर्मिती गेली पाच सहा वर्षापासून विविध ग्रामीण भागातल्या जिल्ह्यामध्ये आणि प्रभागामध्ये आपण करत आलेले आहोत विविध दानशूर व्यक्ती असेल संस्था ट्रस्ट असतील ह्या सर्वांच्या माध्यमातून हे वर्क आज मी एवढ्या मोठ्या लेवलला घेऊन आलो आहोत त्याचप्रमाणे आज जे काही मला सहकार्य करणारे अँब्युलन्स हेल्पेग्रा असतील वाढीस ग्रुपचे अध्यक्ष प्रशांत पनोजिया सर असतील या सर्व टीमकडून त्यांना माझा जो पुणे डिशनचा दवाखाना आहे तर वाढदिवसानिमित्त त्यांना हा दवाखाना पूर्णपणे मी मोफत आजपासून त्यांना डिक्लेअर केलेला आहे सर्व सदस्यांना जे रात्रंदिवस अँब्युलन्सला सेवा देतात किंवा आरोग्य क्षेत्रामध्ये कार्य करतात त्यांना पुणे डिशनचा हा दवाखाना अगदी मोफतपणे राहील प्लस त्यांना यांचं एक स्मार्ट कार्ड देण्यात पण येईल तसेच जे कर्मचारी वर्ग वंचित आणि गरीब असतो त्यांच्यासाठी पण आपण हा दवाखाना कसा मोफत करता येईल हा भविष्यातला प्रयत्न राहील आणि हे कार्य वर्षानुवर्ष असं आम्ही करणारच आहोत तसेच आमचे पत्रकार मित्र भरपूर ग्रुप आहे मोठा त्यांच्या सहकार्य नेहमी लागतं त्यांच्यासाठी भविष्यामध्ये एक मोठे महाआरोग्य हो शिबिर मी आयोजित करणार आहे सर्व पत्रकार बंधू असतील त्यांच्यासाठी विविध उपक्रम कसे राबवता येईल हा माझा प्रयत्न राहणार आहे कारण पत्रकार बंधू म्हटलं की आजकाल कुठल्याही प्रकारचे शास्त्रांचे त्यांना मानधन नसते तर भविष्यामध्ये त्यांना मानधन द्यावे अशी विनंतीसुद्धा सं, आमच्या सर्व किंवा ट्रस्ट करून मी भविष्यामध्ये करणार आहोत आणि भविष्यामध्ये पदवीधर महा पदवीधर जे विद्यार्थी असतात महा एम पी एस सी यू पी एस सी करणारे किंवा हे वंचित असतात किंवा बेरोजगार असतात त्यांच्यासाठी विविध उपक्रम ह्या वाढदिवसानिमित्त आपण भविष्यामध्ये राबवणार आहोत तसेच पुणे शहरामध्ये विविध खानदेश मराठा विदर्भ भागातले जे विद्यार्थी पदवीधर असतील त्यांचं हां त्यांचं जे मोफत आरोग्य कार्ड असणार आहे ते आपण लवकर लॉन्च करणार म्हणजे यांना शहरामध्ये गेल्यानंतर महागडे दवाखाने परवडत नाही त्यांची बरंच आर्थिक मिरवणूक असते आणि घरूनसुद्धा खर्च नसतो तर अशा पदवीधर्जींसाठी मी येत्या पुढच्या महिन्यामध्ये सर्व मुलांसाठी दोन तीन दवाखाने जे माझे विविध भागामध्ये आहेत त्यांना त्या ठिकाणी एक स्मार्ट कार्ड दाखवलं की त्या ठिकाणी हे पूर्णपणे दवाखाना फ्री असतील अशी एक मी युनिक योजना राबवणार आहे आणि आज खूप आनंद वाटतो की एक विनाकारण अनावश्यक खर्च न करता एक सामाजिक देणं असतं त्या अनुषंगाने आपण ह्या गोष्टी कराव्यात विविध कार्यक्रम जे असतात ते पूर्णपणे टाळावेत जसे की वाढदिवस असेल मुंजे असतील साध्य असेल हे इतर कार्यक्रमामध्ये तुम्ही विनाकारण आर्थिक खर्च न करता सामाजिक म्हणून आश्रम असेल आसे। शाळा का असतील काही गोरगरीब वस्त्या असतील ह्या ठिकाणी तुम्ही हे योगदान द्यायला पाहिजेत आणि वर्षानुवर्ष हे माझं योगदान राहिलेलंच आहे कारण आपण भविष्य मागच्या भूतकाळामध्ये ह्या ठेचा खाल्लेल्या आहेत आपल्याला त्यावेळेस आर्थिक परिस्थितीमधून खूप बिकतरी जावं लागलं आहे त्या अनुषंगाने भविष्यामध्ये अशी वेळ कुणावर येऊ नये हा आपला प्रयत्न राहणार आहे आणि आज हा आगळा वेगळा उपक्रम करत हा वाढूस आम्ही चांगल्या प्रकारे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने साजरा केला मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद